नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण मसुरीच्या डाळीचं वरण बघणार आहोत. रोज रोज तुरीच्या मुगाच्या डाळीचं वरण खाऊन आपल्याला कंटाळा येत असतो, तर तुम्ही त्याऐवजी मसूरच्या डाळीचं वरण बनवू शकता. हेल्दीही आहे, तसेच पचायलाही हलकं आहे आणि खायलाही टेस्टी लागतं. चला तर मग सुरुवात करूया. येथे मी मसूरची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती शिजण्यासाठी ठेवलेली आहे. त्यानंतर डाळीसाठी टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व आपण लसूणही ठेचून घेतलेला आहे आणि मिरच्या ह्या मी उभ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आता आपण डाळीला फोडणी करून घेऊ. फोडणीसाठी मी तेल घातलेलं आहे. जिरे, मोहरी, हिंग यामध्ये घालून घेतले आहे. तसेच हिरवी मिरची, ठेचलेला लसूण, कढीपत्ता आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि परतवून घ्यायचा आहे. थोडी कोथिंबीरही घातली आहे. त्यानंतर आपण यामध्ये टोमॅटो घालून घेत आहोत. टोमॅटो हा मऊ होईस्तोवर आपल्याला परतवून घ्यायचा आहे. त्यामुळे डाळीमध्ये टोमॅटोचा आंबटपणा हा मुरतो आणि डाळ खायला टेस्टी लागते. तसेच टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपल्याला छोटासा गूळ घालायचा आहे. शेंगदाण्याच्या आकारा इतका गूळ आपण यामध्ये घालणार आहोत. त्यानंतर यामध्ये हळद घालायची आहे. हे चांगलं मिक्स केल्यानंतर शिजवून घेतलेली मसूरची डाळ आपण थोडी घोटून घेणार आहोत आणि ती यामध्ये घालणार आहोत. यामध्ये मी हिंग घातलेला आहे. डाळ ही शिजलेली आहे. डाळ शिजताना मी हळद घातली होती, ती आता आपण यामध्ये घालून घेऊ. डाळ छान मऊसर शिजल्या गेली आहे, त्यामुळे वरण खायलाही टेस्टी लागतं. डाळ जर आपली कच्ची राहिली तर वरणाला चव येत नाही, त्यामुळे डाळ ही छान मऊ शिजवून घ्या. चांगलं मिक्स करून घ्या. त्यानंतर आपण यामध्ये गरम पाणी घालणार आहोत. डाळ ही कितपत पातळ करायची हे तुमच्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घाला. डाळीमध्ये आपल्याला गरमच पाण्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर मी कोथिंबीर घातली आहे आणि डाळ 5 ते 7 मिनिटं आपल्याला छान उकळवून घ्यायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे आणि डाळ उकळण्यासाठी ठेवून द्यायची आहे.
आपली डाळ ही शिजवून तयार झालेली आहे. 5 ते 7 मिनटं डाळ चांगली उकळवून घेतलेली आहे, त्यामुळे डाळ ही पूर्ण एकजीव झालेली आहे. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे, खायलाही खूप टेस्टी लागतं मसुराच्या डाळीचं वरण. तर तुम्हीही करून बघा आणि कसं झालं कमेंट्स करून सांगा. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब.